Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मुकुंदनगर येथील बॉम्बे हॉस्पिटलजवळ माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक मित्रमंडळाच्या वतीने पंधरा ऑगस्ट दि स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रमाचे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात नागरिकांच्या सोयीसाठी जन्मदाखले व इतर कागदपत्रे माहिती शिबिरे, मतदार कार्ड नोंदणी व दुरुस्ती शिबिर, रक्तातील साखर तपासणी शिबिर तसेच वृक्षारोपण व वृक्षसंगोपनासाठी वृक्ष वाटप शिबिर घेण्यात आले. या उपक्रमाच्या वेळी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक, शेख फारुख गुलाब, अरबाज शेख, आतिफ शेख, जमीर शेख, जाकीर शेख, फारुख शेख, वसीम शेख, शफीक शेख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक मुदस्सर अहमद इसाक म्हणाले की शिबिराचे आयोजन हे दोन दिवस नागरिकांमध्ये जागृती व्हावी आणि शासकीय कार्यालयासाठी नागरिकांना कुठलीही गैरसोय होऊ नये या हेतूने करण्यात आले आहे. या शिबिराची या शिबिराचा असंख्य नागरिकांनी लाभ घेतला असून नागरिकांनी घेतलेल्या वृक्षसंगोपनही ते स्वतः करतील अशी भावना व्यक्त केली.
Zero News, it's news impact.